राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी येत आहे. राज्याचं राजकारण जसं निवडणुका जवळ येत आहे तसं बदलताना दिसत आहे. शिंदेंचा भाजपाकडून वापर आता थांबवणार का की संपले शिंदे, अशी एक महत्त्वाची राज्याच्या राजकारणात ट्विस्ट असणारी महत्त्वाची बातमी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आलेली आहे. शिंदेंकडे जे नेते गेले आता त्यांची वाट लागणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. ते नेमकं काय झालंय आपण सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाप्रमाणे आता काही दिवसातच मुंबई महानगरपालिकेसहित राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्वच निवडणुका ह्या घोषित होणार आहेत. त्यामुळे निवडणूक आयोग हे कामाला लागलेले असताना भाजपा आणि शिंदे गट यांच्यात मात्र आताच जागेवरून वाद सुरू झाल्याची घटना मुंबई महानगरपालिकेत घडलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडील अनेक जे माजी नगरसेवक आहेत ते शिंदेंकडे पैशासाठी व स्वतः सत्तेत येऊन जिंकण्यासाठी आलेले आहेत. मात्र त्यांना आता मोठा धक्का भाजपा देण्याची तयारी केलेली दिसत आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे स्वतःकडे मुंबई महानगरपालिका असावी असं त्यांच्या नेत्यांचं मत आहे. मात्र भाजपाच्याच इशाऱ्यावर गेल्या तीन वर्षापासून शिंदेंचा जो पक्ष आहे तो उभा राहिला आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडून एकनाथ शिंदे यांनी जरी पक्ष घेतला असला तरी पक्ष मात्र हा दिल्लीतूनच चालतो असा संजय राऊत यांनी आरोप केला होता. आता त्याचीच रीघ ओढत मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे हे शंभर जागा मागत आहेत. दोनशे सत्तावीस जागांपैकी जर एकनाथ शिंदे यांना शंभर जागा दिल्या आणि सत्तेसाठी शिंदेंची आम्हाला गरज पडू नये, मात्र शिंदेंना त्या अगोदरच त्यांचं पक्ष आणि चिन्हसुद्धा घेऊन दिलं उद्धव ठाकरेंना दिलं जाऊ शकतं. त्यामुळे एकनाथ शिंदेंना जागा मागायच्या अगोदरच त्यांचा पक्ष हाच उद्धव ठाकरेंना देण्याची व्यूहरचनासुद्धा भाजपा रचू शकते. मुंबई महानगरपालिकेत ज्या एकनाथ शिंदे यांनी जागा मागितल्या आहेत, कारण त्यांच्याकडे जे इन्कमिंग सुरू होतं आणि माजी नगरसेवक अठ्ठेचाळीस हे ठाकरेंचेच आलेले आहेत आणि त्यांचे स्वतःचे काही जुने नेते, यामुळे त्यांना शंभर जागा मागाव्याच लागतील. अन्यथा त्यांच्याकडे जे अठ्ठेचाळीस नगरसेवक ठाकरेंचे माजी नगरसेवक आलेले आहेत ते सुद्धा सोडून जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे आता जरी शिंदेंकडे इन्कमिंग असलं तरी भविष्यात मात्र शिंदेंकडे कोणीच नसणार, काळ त्यांचा सूड उगवेल असं दिसतं. त्यासोबतच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याची महत्त्वाची माहिती आली असल्यामुळे आता दोन्ही ठाकरे जर एकत्र झाले तर मुंबईत मात्र जे काही ठाकरेंनी कमवलं आहे, दोन्ही ठाकरेंच्या मागे मराठी माणसाची ताकद आहे ती तशीच राहणार. म्हणजेच एकनाथ शिंदे आणि भाजपला हा सर्वात मोठा धक्का बसू शकतो. त्यामुळे भाजपाची सत्ता येणं तर मुश्किल आहे, मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा भगवा जो महाराष्ट्रावर अगोदर पूर्वी फडकायचा तो आता मुंबई महानगरपालिकेपासून सुरू होऊन पुन्हा एकदा शिंदे आणि भाजपाला मात देतील यात काही शंका नाही. शिंदेंना जे काही नगरसेवक मुंबई महानगरपालिकेसाठी आले आहेत ते पुन्हा पळून जाण्याची भीती व्यक्त केली आहे. त्यामुळे शिंदेंना जर त्यांचा पक्ष ठेवायचा असेल तर या जागांमध्ये कमी जागा घेऊन त्यावर समाधान मानावं लागेल, अन्यथा भाजपा शिंदेंचा पक्षसुद्धा व चिन्हसुद्धा गोठवू शकतं आणि ते उद्धव ठाकरेंना देऊ शकतं. त्यामुळे शिंदेंची मोठी अडचण झालेली दिसत आहे. त्याचमुळे आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत शिंदे कोणती नेमकी भूमिका घेतात, भाजपाने जे धक्कातंत्र सुरू केले आहे त्याला कसं उत्तर देतात याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यासोबतच ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र आल्याने त्यांची ताकद वाढणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दोन्ही ठाकरे हे भाजप आणि शिंदेंना शिंदेंना जड जातील का? तुम्हाला काय वाटतं, दोन्हीपैकी कोणाची सत्ता यावी? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.